आजच्या या पक्ष प्र-, प्रवेश सोहळ्यासाठी मंचावर उपस्थित आदरणीय गिरीश भाऊ, म्हणजे मी आतापर्यंत भाऊंना काकाच म्हणत होती, अगदी पप्पांसोबत, पप्पा आणि का भाऊ सोबतच होते. आणि मंचावर उपस्थित
मी लहान आहे खूप अजून.
भाऊ नाही, मी भाऊच म्हणते,
म्हटलं मी अजून खूप लहान आहे वयाने, मला भाऊ म्हटलं तरी चालेल.
नाही भाऊच म्हणते, भाऊच म्हणते. आपले भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, मंचावर उपस्थित सर्व तोलामोलाचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि तात्यासाहेबांच्या सोबत असणारे आणि तात्यासाहेब गेल्यानंतर सुद्धा माझ्या म्हणजे एक बहिणीच्या नात्याने घट्टपणे भक्कमपणे उभे राहणारे माझे सगळे बांधव आणि भगिनींना खरोखर आपल्या सगळ्यांना नमस्कार आणि नतमस्तक. एवढ्या प्रचंड पावसात सुद्धा आपण इतक्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल मी खरोखर मी आपले मनापासून धन्यवाद देते. बांधवांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे एकोणीसशे पंच्याहत्तर पासून तात्यासाहेबांचा शेती आणि शेतकऱ्याच्या सोबत एक नाळ जोडलेली होती. दहा वर्ष ते आमदार होते आणि माझी देखील शैक्षणिक क्षेत्राच्या माध्यमातून असेल, शेतीच्या व्यवसायाच्या माध्यमातून असेल, माझी सुद्धा जनतेशी नाळ जोडलेली आहे. आणि मी पण ऍक्च्युली मी राजकारणात नव्हती, पण आपल्या सगळ्यांना माझा राजकीय प्रवास माहिती आहे. गेल्या तीन वर्षापासूनचा माझा प्रवास आपल्याला ज्ञात आहे. पक्षाच्या वाईट काळामध्ये विपरीत परिस्थितीत मी माझी एंट्री झाली आणि मी पक्ष सांभाळला, जपला आणि कार्यकर्त्यांना सुद्धा जपलं. ह्या गोष्टीचा मला खरोखर अभिमान आहे. आणि माझा हा जो काही मी रस्ता वळवला, पक्षप्रवेश जो काही माझा होतो आहे तो देखील मी कार्यकर्त्यांचा विचार करून, कार्यकर्त्यांशी चर्चा करूनच मी हा पक्षप्रवेश करत आहे. थोडासा बदल करताना थोडासा वैचारिक संघर्ष झाला, परंतु हा पक्षप्रवेश सोहळा जो काही आहे तो खरोखर माझ्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. कारण की पक्षाचे ध्येय धोरण अतिशय चांगले, पहिले राष्ट्र हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे असे विचार असताना, आणि मी सुद्धा एक समाजसेवा जास्त करते, राजकारणापेक्षा माझी समाजसेवा जास्त आहे, हे आपण गेल्या तीन वर्षापासून बघितलं असेल. म्हणून मला असं वाटतं की हा माझा निर्णय अतिशय योग्य आणि चांगला मला मार्गदर्शक ठरेल. आणि मी आपल्या सगळ्यांना इथे शब्द देते, ज्या पद्धतीने आपली अपेक्षा असेल, एवढे कार्यकर्ते माझ्यावर विश्वास ठेवून जर का माझ्यासोबत येत आहेत तर तुमच्या सगळ्या अपेक्षा, तुमच्या सगळे काही जे माझ्यावर विश्वास आहे तो त्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही, हे मी आपल्या सगळ्यांना आश्वासन देते. आणि पक्षश्रेष्ठींचा आशीर्वाद राहीलच, त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन राहील. आपल्याला इथे थोडासा रुळायला वेळ लागेल, कारण की हा प्रवाह वेगळा, तो प्रवाह वेगळा होता. परंतु एका आत्ताच भाऊंनी सांगितलं की आपण या कुटुंबात गेल्यानंतर एक समरस होऊ. नक्कीच शंभर टक्के दिलीप भाऊ असतील, अमोल भाऊ असतील, आम्ही सगळ्यांनी ठरवलंय की आपण एकोप्याने आणि एकत्र कुटुंब या पद्धतीने आपल्याला राहायचं आहे. कारण की आपल्याला या पाचोरा भडगाव मतदारसंघाचा जो काही इतिहास आहे, जो काही वैचारिक वारसा आहे, संस्कृतीचा वारसा आहे, हा वारसा आपल्याला जपायचा आहे. म्हणून आम्ही सगळे तीन लोक एकत्र आलेलो आहोत आणि पुढील भविष्यातही आम्ही घट्ट ही जी एक